कल्याण डोंबिवली महानगरपालिका, जी शहराच्या जीवनशैलीला सुधारण्यासाठी प्रगतशील धोरणे आणि शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित करत आहे. यातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे सार्वजनिक स्वच्छता नव्याने विचार करणे. भारतभर सार्वजनिक शौचालयाची स्थिती अनेक वर्षांपासून एक मोठा प्रश्न आहे. बऱ्याचदा ते योग्य प्रकारे देखरेख केलेले नसतात आणि आवश्यक सुविधांची कमी असते, ज्यामुळे विविध लोकांसाठी ते अनुकूल ठरत नाहीत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त महोदया यांच्या संकल्पनेतून आकांक्षित शौचालयाची उभारणी करण्यात आली आहे. ही संकल्पना नागरिकांसाठी स्वच्छ, सुसज्ज आणि सुलभ शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने राबविण्यात आली आहे. आम्ही जो स्वयंनिर्भर राजस्व मॉडेल स्वीकारला आहे, त्यावर हे शौचालये केवळ पर्यावरणास अनुकूल नसतात, तर आर्थिकदृष्ट्या सक्षम देखील असतात. जल प्रणाली आणि इतर ग्रीन तंत्रज्ञानामुळे हे शौचालय कार्यक्षमतेने चालवले जातात आणि कमी खर्चात देखरेख केली जात आहे. आकर्षक साइनबोर्डपासून ते इंटरॅक्टिव्ह अनुभवांपर्यंत, तुम्ही फक्त मार्गदर्शन शोधत असाल किंवा सेल्फी घेणार असाल तरीही रंगीबेरंगी साइनबोर्ड आणि सेल्फी पॉईंट्स एक स्वागतार्ह आणि दृष्टिकोनात्मक वातावरण तयार करतात. पुरुष आणि महिला शौचालय ब्लॉक अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहेत, जे आरामदायक, सुरक्षित आणि स्वच्छतेची खात्री देतात. प्रत्येक सुविधा नीटनेटकी आहे आणि तेथे कुटुंबांसाठी आणि मुलांसाठी फीडिंग बेंचेस समाविष्ट केली आहेत, ज्यामुळे पालकांना त्यांच्या लहान मुलांसोबत सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात काळजी घेणे सोपे होईल. समावेशकतेवर महत्त्व देणारे आमच्या प्रत्येक शौचालयामध्ये दिव्यांगांसाठी सुविधांचा समावेश केला आहे. प्रत्येक तपशील विस्तृत स्टॉलपासून ते खाली केलेले सिंक हे सर्व लक्षात घेतले आहे. या सुविधांमध्ये आरामदायक रिटेल शॉप्स देखील आहेत, जेथे तुम्हाला स्नॅक्स, पेय आणि आवश्यक वस्तू मिळतील, ज्यामुळे तुम्ही आरामात तुमच्या आवश्यकतांचा सामना करू शकता. शौचालयाच्या नेहमी स्वच्छतेवर लक्ष ठेवते. स्वच्छतेच्या उत्तमच मानकांची खात्री करण्यासाठी अत्याधुनिक सफाई कार्ट्स आणि हायजिनिक सोल्युशन वापरले जातात. आमच्या स्वयंचलित प्रवेश व्यवस्थापन प्रणालीसह तुम्ही शौचालयात सहज प्रवेश करू शकता. दरवाजे स्मार्ट सेन्सरसह उघडतात.
तुम्ही जवळ येताच स्वागत लाईट्स आपोआप चालू होतात आणि स्वयंचलित व्हेंटिलेशन सिस्टीम ताजी हवा परिसंस्थापन सुनिश्चित करते, जे तुम्हाला एक आरामदायक वातावरण प्रदान करते. जेव्हा तुम्ही बाहेर जाण्याची तयारी करता, फक्त एक्झिट बटन दाबा आणि तुमचा अनुभव सहजपणे पूर्ण करा. स्वयंचलित फ्लश, संपर्करहित हँडवॉश स्टेशन आणि गंध नियंत्रक प्रणालीसह प्रत्येक भेटीला उत्तम स्वच्छतेची आणि आरामाची खात्री आहे. आम्ही आज मार्गदर्शन प्रणाली देखील समाविष्ट केली आहे, ज्यामुळे तुम्हाला सुविधांमध्ये सहजतेने मार्गदर्शन मिळेल. के डी एम सीमध्ये नवकल्पनांचं हृदय आहे. स्मार्ट शौचालयांना जीवनात आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत आणि आम्ही सतत सुधारणा करतो. K D M C smart आकांक्षी शौचालये तुमचं स्वागत करतात, जिथे आराम, स्वच्छता आणि सोय यांचा समन्वय आहे. धन्यवाद.
विकासाची हीच व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.